सिद्धनाथ प्रसन्न उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा पार्वत चिंचाळे पावती क्रमांक 138. हा या मैदानातला 49 आहे, 12 सुटला. चिवळा ड्रायव्हरने सुंदर गाडी पडली. चिवळा 300 आणि समालोचन करताना 200 बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. 12 पळतो या मैदानातला आणि 12 मध्ये या ठिकाणी दोघात लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? दोघात लढत झाली काटा किरसी. निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
गट क्रमांक 12चा निकाल. गट क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्री भाग्यदेव प्रसन्न भुवन दादाजी इंगवले खरसुंडी यांचा विठ्ठल आणि नितीन सुळे सुळेवाडी ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.